Challengers Bangalore I P एलसाठी qualify झाले आहे. ते टॉप चारमध्ये गेले आहे आणि ते इलिमिनेटर सामना बावीस तारखेला खेळतील. तर बेंगलोरने शेवटी करूनच दाखवले. महिनाभर एकसुद्धा मॅच त्यांनी जिंकली नव्हती. पंचवीस एप्रिलला त्यांनी एक मॅच जिंकली होती, सॉरी पंचवीस मार्चला. नंतर ते पंचवीस एप्रिललाच मॅच जिंकले. ते I P L संपेपर्यंत, जेव्हापासून I P L सुरू झाली होती संपेपर्यंत जवळजवळ दहाव्या क्रमांकावर होते, परंतु ते प्लेऑफसाठी क्वालिफाय झाले आहेत आणि आता ते जिंक जिंकू शकतील का फायनल, याच विषयावर आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठी. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर त्यांनी सलग सहा सामने गमावले होते आणि सलग सहा सामने जिंकले आहेत. त्यांनी त्यांचा पहिला सामना पंचवीस मार्चला जिंकला होता आणि त्यांचा दुसरा सामना त्यांनी तब्बल एक महिन्यानंतर पंचवीस एप्रिल एप्रिलला जिंकला होता. तीन मेला ते पॉईंट टेबलमध्ये दहाव्या स्थानी होते आणि ते प्लेऑफसाठी क्वालिफाय झाले आहेत आणि अठरा मेला ते प्लेऑफसाठी क्वालिफाय झाले आहेत. पंधरा दिवसांनी ते प्ले पॉईंट टेबलमध्ये दहाव्या स्थानी असलेला संघ चौथ्या स्थानी येतो. हा चमत्कारच म्हणावा लागेल. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध शेवटचा सामना त्यांना अठरा रन्सनी जिंकायचा होता. त्यांनी पहिली बॅटिंग करताना दोनशे वीसचे पहाड बनवले. नंतर चेन्नई सुपर किंग्सला सव्वीस धावांनी त्यांचा पराभव केला आणि ती थाटात प्लेऑफमध्ये त्याने एंट्री केली. तर नशीब ही त्यांच्यासोबत आहे, तर ते जिंकू शकतील का? आणि फॉर्मसुद्धा त्यांच्यासोबत आहे. बेंगलोरची बॉलिंग प्रथम प्रथम I P L सुरू झाल्यापूर्वी एवढी चांगली नव्हती, परंतु त्यांच्याकडे यश दयाल, लॉकी फर्ग्युसन आता फॉर्ममध्ये आले आहेत आणि बॅटिंगमध्ये सुद्धा Virat Kohli, Faf du Plessis, Rajat Patidar, Cameron Green, Glenn Maxwell, Dinesh Karthik हे सर्व फॉर्ममध्ये आहेत. तर इतिहास रचेल का यावर्षी बेंगलोर? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण विराट कोहलीचे फॅन असाल, क्रिकेटचे फॅन असाल तर आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.